नमस्कार गणेश भाऊ, कशी आहे दाताला?
नमस्कार. दाताला चार जाती.
कितव्यांदा आहे काय?
पहिले रुई.
पहिलं रू, पहिलं रू, चार दात.
हो, चार दात. अजून अं, सात आठ दिवस टाइम आहे तिला. तर एकदम निर्मळ वासरू या.
किती चालन पहिल्या वेताला?
अठरा एकोणीस लिटर चालायला पाहिजे.
अठरा एकोणीस लिटर चालायला पाहिजे पहिल्या वेताला.
हो,
चारच दात वासरू आहे दादा हो. टाइम किती आहे भाऊ तिला?
तिला अजून पाच सात दिवस बाकी, म्हणजे आठ दिवस धरायचे सरासरी.
पाच सात दिवस बाकी आहे.
हो, तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा
कडदात हावरीला आहे.
करदात आवरीला.
हो, तिसऱ्यांदा. तर पहिले वेताला, आपल्या दुसऱ्या वेताला तिला बावीस लिटर पिळलेली.
तर हिची टाइम किती आहे?
तिला अजून पंधरा दिवस टाइम.
पंधरा दिवस.
हो
प- तुम्ही दुसऱ्या वेताला बावीस लिटर पिळी आले.
हो, बावीस. आता चोवीस लिटरची कॅपॅसिटी ती. ही पहिल्या रोजी चार तास मोठ्या बापाचे पहिल्या चार तास.
चार दात पहिलं रू.
हो, तिला अजून आठ दहा दिवस बाकी.
किती दिवस टाइम आहे भाऊ? आठ दहा दिवस बाकी आहे का?
हो,
हिची काय कॅपॅसिटी आहे दुधाची?
तिची कॅपॅसिटी वीस लिटर पाहिलं त्याला चालायला पाहिजे, कारण का साईज बीट एकदम ओके.
मित्रांनो, ते तुम्हाला आधी गाया दाखवतील आणि मग किमती सांगतील. ही कशी भाऊ?
सहा दात, दुसऱ्यांदा सहा दात.
सहा दात दुसऱ्यांदा.
हो, पहिल्या हाताला वीस लिटर पिळेली. पहिल्या हाताला वीस लिटर पिळेली, आता तिची चोवीस लिटरची कॅपॅसिटी, पंधरा दिवस टाइम आहे तिला.
दाताला कशी?
दाताला सहा दात ती.
सहा दाती.
हो, एक आहे दुसऱ्यांदा. ही पहिल्याच हाताला चोवीस लिटर पिळलेली, आता तिची सव्वीस सत्तावीस लिटरची कॅपॅसिटी. अजून आठ दहा दिवस टाइम आहे तिला.
दादा, या गाय ती जाती वेगळी दिसते. दा अं, जात कोणती क्वालिटीची?
हिची जात Hf मध्ये आहे, पण थोडी क्रॉस आहे. एक आहे दुसऱ्यांदा, दुसऱ्यांदा आहे. पहिल्या हाताला चोवीस लिटर पिळलेली, आठ दहा दिवस बाकी आहे तिचा अजून. सव्वीस लिटरची कॅपॅसिटी ती.
टाइम किती तिला?
तिला अजून पंधरा दिवस टाइम आहे. ही एक आहे मोठ्या मापाची, तिला पंधरा वीस दिवस टाइम आहे. दुसऱ्यांदा आहे. पहिल्या हाताला चोवीस लिटर पिळेल, आता सव्वीस सत्तावीस लिटरची कॅपॅसिटी, मोठ्या मापाची गाई आहे. टोटल आता सहा गाई आहे टॉप मध्ये. चल चल चल.
आता थोडं शेतकऱ्याचं नुकसान झाल्यामुळं शेतकरी येत नाही सध्या.
बरं,
अं, तर आता आपल्याला काही माहिती द्यायची का?
आता माहिती विषय असा, शेतकरी आपल्याला फोन लावल्यानंतर विचारतो गाईची किंमत कशी, गाई दुधाला किती चालते. सरासरी आपल्याकडे दुधाची वीस पंचवीस तीस प्लस मध्ये गाई उपलब्ध राहते आणि साठ हजारापासून स्टार्टिंग होते तर दीड लाखापर्यंत गाई आपल्याकडे असतात. आपल्याकडे शेतकरी आल्यानंतर एक आणि दोन गाई बघायला नाही मिळत, तर आपल्याकडं पाचशे सातशे गाई टोटल बघायला मिळतात टॉपमध्ये. मिडियम लागले तर मिडियम, टॉप लागले तर टॉप. त्यांना साडाची अंगाची आपण बोली राहतो, मस्टडीजला जबाबदार राहत नाही. आपली गाई आपल्याकडे ज्या वेळेस खरेदी करताना आपल्याकडे वीस प्लसच्या पुढलीच गाई मिळेल, खात्रीची आणि गॅरंटीची गाई.
तर आता या ज्या गाई तुमच्याकडे सहा गाई आहे, सात गाई आहे, सात गायांची ऑफर काय?
आता ऑफर सरासरी काही नव्वद नऊ ऐंशी, काहीची नव्वद, काहीची लाखाच्या वरतून असेल.
ज
सरासरी सत्तर हजारापासून पुढंच, खाली नाही.
आता जशी गाय राहील तशी किंमत राहील.
गाई बघून दाम ठरल्या जातो गाईचा,
तर आता बुवा ही गाय आहे, तर हिची किंमत कशी राहील? आता ही तुम्ही म्हणत्या सव्वीस सत्तावीस लिटर दूध देईल,
त्याची लाखाच्या वरतूनच राहील.
लाखाच्या वरतून राहील, तिला आणा बरं.
हो, तिला अजून पंधरा दिवस टाइम आहे. तुमच्याकडे खाद्य जर असेल तर गाई तीस लिटर पण चालू शकते.
आता सव्वीस सत्तावीस लिटर म्हणते तुम्ही, पुढल्या माणसाला मानून राहणार का सव्वीस सत्तावीस लिटरला?
नाही, आपल्याकडे इथं जर खाली झाली तर आपण त्यांना सव्वीस सत्तावीस लिटर पिळून देऊ, पण दुधाची आपल्याकडे गॅरंटी राहत नाही. पण सव्वीस सत्तावीस म्हणजे आपला अंदाज, नजरेवर खेळ्या
तर बुवा आपल्याला समोरच्या शेतकऱ्याने सांगेल तुम्हाला का आम्ही हिला चोवीस लिटर पिळेले पिळेले तर आपण या वेताला दोन तीन लिटर जादा झालं.
पिळेल ज्यादा सांगतो, कारण का शेतकरी आपल्या जवळचे सगळे, तेव्हा आपले ते खरं खरं सांगतात. त्या हिशोबाने आपण त्यांना सांगतो शेतकऱ्यांना.
तर तरी पण आता कोणाच्या अं, जागा बदल झाली, कुठा बदल बदल झाली बुवा,
नाही, आपण जेवढं दूध सांगू तेवढं शंभर टक्के दूध निघायला पाहिजे ना. खाणं जर दिलं तर शंभर टक्के म्हणजे दोन तीन लिटर अजून वाढेल त्यांच्याकडे.
असं खा खाद्यावर डिपेंड आहे बुवा.
हो, खाद्यावर डिपेंड. चांगलं खाद्य दिलं तर चांगलं दूध मिळेल. चांगल्या आता कसं गाई बघून दाम ठरला जातो गाईचं. कसं काही लोक कमी रेंजमध्ये लागतात, काहींना मोठी लागते, तर आपल्याकडे सगळ्या क्वालिटीच्या गाय उपलब्ध राहतात. चांगल्या गाईला चांगलेच पैसे लागेल, मिडियम गाईला मिडियमच पैसे.
तर गणेश भाऊ, तुम्ही माहिती दिल्याबद्दल अं, आभारी आहे. आणखीन तुम्हाला काही सांगायचं आहे का?
आता जे बर भरपूर माहिती दिलेली आहे त्याच्यात कस्टमरने आता पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर त्यांना माहिती कळत नसते ते.